चारिझेन फाऊंडेशनतर्फे शिलाई मशीन व ब्युटी पार्लर प्रशिक्षण प्रमाणपत्र वाटप. तालुक्यातील रोहिदासवाडी गोरेगाव येथे दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक शैक्षणिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या चारिझेन फाउंडेशनच्या वतीने शिलाई मशीन व ब्युटी पार्लर प्रशिक्षण प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास चारिझेन फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन निर्मल सिंग रंधावा, संस्थेचे कोऑर्डिनेटर सचिन वाघ व किशोर जेमसे यांच्यासह रोहिदासवाडी अंगणवाडी सेविका अर्चना गोरेगावकर व अंगणवाडी मदतनीस कोमल गोरेगावकर उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी चारिझेन फाउंडेशनचे सचिन वाघ यांनी महिलांना व्यावसायिक प्रशिक्षणाचे महत्त्व स्पष्ट केले. तसेच या कौशल्यांच्या माध्यमातून आर्थिक प्रगती साधता येते याबाबत मार्गदर्शन केले. महिलांना शिलाईचे प्रशिक्षण सुजाता इंगळे तर ब्युटी पार्लरचे प्रशिक्षण अनिता चौधरी यांनी दिले. त्यांच्या उत्कृष्ट कार्याची विशेष प्रशंसा करण्यात आली. यावेळी शिलाई वर्गातील तेरा महिलांना आणि ब्युटी पार्लर वर्गातील सात महिलांना बेसिक व ॲडव्हान्स प्रशिक्षणाची प्रमाणपत्र देण्यात आली. विशेष म्हणजे मागील तीन वर्षात चारिझेन फाउंडेशनमार्फत तीनशेहून अधिक महिलांना विविध कौशल्यांमध्ये प्रशिक्षण देण्यात आले असून फाउंडेशनच्या या सामाजिक उपक्रमामुळे बहुजन समाजातील अनेक महिला स्वावलंबी होण्याच्या मार्गावर आहेत. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.